भवानी, हर हर! हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, नामदार भरत शेठ गोगावले साहेबांचा, विकास शेठ गोगावले साहेबांचा, शिवसेना.
महाडमध्ये शिवसेनेमार्फत ऑपरेशन टायगर सुरू. टोल गावातील मुस्लिम परिवारांनी काँग्रेस पक्षातून घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. गावच्या विकासासाठी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. आम्ही कधी कोणत्या जातीचा आहे किंवा कोणत्या धर्माचा आहे पाहत नाही. आम्ही फक्त तो माणूस म्हणून आहे एवढंच समजतो, म्हणून मुस्लिम समाज देखील आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत. मंत्री भरत शेठ गोगावले. राज्यात सर्वत्र शिवसेनेमार्फत ऑपरेशन टायगर सुरू असतानाच महाड विधानसभा क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात ऑपरेशन टायगर पाहायला मिळत आहे. 2 दिवसांपूर्वी विनेरे विभागातून उबाटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतल्यानंतर आज खाडीपट्टा वहूर जिल्हा परिषद गणातील टोल बुद्रुक गावातील जवळपास 50 ते 60 मुस्लिम बांधवांनी काँग्रेस पक्षाला शेवटचा हात दाखवून आज नामदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला आहे. यामध्ये जुनेद जलाल, अदनान जलाल, पोपटभाई परकार, इनायत वजगरे, इब्राहिम उबारे, रोबत जलाल, आकिब जलाल, साजिद उबारे, इब्दाद जलाल, लियाकत परकार, अजगर परकर, नजीर मुकादम, मकसूद उबारे, असलम उबारे, अब्दुल्ला मापकर, सिकंदर सरखोत, रईस वारेकर, रजनाक पारपकर, मेहरुद्दीन मापकर, अब्दुल सलाम वारेकर, फयाज वजगरे, जलील परकार, मुबीन जलाल, निमा शौकत जलाल, परवीन जुवेद जलाल, साजिदा जलाल, फरजाना जलाल, रागुफियात इनायत वजगरे, नाजिमा इसाने, शहाना उबारे, मेहेक जलाल, नाजिमा इसाने, शहाना उबारे, मेहेक जलाल, गोशिया जलाल, सुमया जलाल, महिदा जलाल, शकीला मापकर, साईमा अन्सारी, मरियम पारकर, अफरीन पारकर, सुनीता प्रकाश तांबे, सोफियाना पारकर, कुलसुम मापकर, रशिदा मापकर, गुलनान रोक इत्यादी मुस्लिम महिला भगिनींनी काँग्रेस पक्षातून शिवसेना पक्षात महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत आज काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र उर्फ जितू सावंत यांनी देखील प्रचंड मेहनत घेत हा पक्षप्रवेश सोहळा घडवून आणला आहे. या पक्षप्रवेशाप्रसंगी कॅबिनेट मंत्री नामदार भरत शेठ गोगावले, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, विभाग प्रमुख एकनाथ सुकू, उपविभाग प्रमुख आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नामदार भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते तलावाच्या कामाचे भूमिपूजन आणि गाव पंढरी मंदिराच्या कामाचे भूमिपूजन देखील करण्यात आले. यावेळी बोलत असताना नामदार भरत शेठ गोगावले यांनी प्रवेशकर्त्या मुस्लिम बांधवांना उद्देशून सांगितले की आम्ही आजपर्यंत कधीही जातीभेद आणला नाही आणि यापुढे देखील आणणार नाही. काही आमदारांनी वेगळी वक्तव्य केली असली तरी तुमच्या आमदारांनी मात्र कोणालाही दुखावलं नाही असे सांगत आम्ही कधीही कोणाला कोणत्या धर्माचा आहे याचा विचार करत नाही. आम्ही प्रत्येकाकडे फक्त माणूस म्हणून पाहतो. आमच्याकडे सर्वांना समान वागणूक मिळेल असे सांगितले आहे. तर प्रवेशकर्त्यांनी सांगितले की आमच्या गावाचा आजपर्यंत विकास झाला नाही. हा संपूर्ण विकास व्हावा यासाठीच आम्ही भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करत आहोत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे नामदार भरतशेठ गोगावले हे आमच्या गावाचा पूर्णपणे विकास करतील. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मंडळी, माझ्या मुस्लिम भगिनी, आमच्या समाजाच्या सर्व लाडक्या भगिनी, आमचे मुस्लिम बांधव आणि आमच्या परिसरातील आलेले सापेवाले मंडळी, मी आज तुम्हाला स्वागत पक्षप्रवेश करणाऱ्या सर्व मान्यवरांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. म्हणजे हे खरं म्हणजे अगोदरच होणं गरजेचं होतं, परंतु तुम्ही मंडळींनी वाट पाहिली की ह्या वेळेला भरत शेठ निवडून येतात का नाही म्हणून तुम्ही वाट बघत होता. अरे हनीफ कुठे गेला? हनीफ घरी गेलाय का? का त्याला काय अडचण आली काय? भावाला पाठवला. तर मंडळी, माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या मुस्लिम बांधवांना, आम्ही कधी दुजाभाव करत नाही, केला पण नाही, पुढेही करण्याचं कधी मनात नाही आमच्या. परंतु तुम्हा लोकांना समजणं गरजेचं आहे की ज्या ज्या वेळेला तुम्हा लोकांना इतर आमदारांनी किंवा कोणी वेगवेगळे काही शब्दरचना वापरली त्यावेळेला आम्ही तुम्हाला सामोरं गेलो होतो आणि आम्ही सगळ्यांना सांगितलं की गेल्या 15 वर्ष आपण आमदार आहे, एकही कुठली भानगड नाही आपल्या आपसामध्ये, आम्ही कामच करत राहिलो आणि म्हणून लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 वेळेला आम्हाला निवडून दिलं. त्याबद्दल मी पहिलं तुमचं सगळ्यांचा आभार मानतो, कारण चौथ्या वेळेला निवडून दिलं म्हणून मी मंत्री झालो आणि आज मंत्री म्हणून आज या मोहल्ल्यामध्ये आलेलो आहे. खरं म्हणजे हे काम संघर्षमय वातावरणामधूनच मंजूर केलं आपण आणि देत असताना काही थोडा संघर्ष झाला, पण त्यातून चांगलं घडतंय. म्हणजे जी तुम्हाला नळ पाणी पुरवठा योजना 12 कोटी रुपये म्हणजे थोडंसं आत्मचिंतन करायला पाहिजे तुमच्या लोकांनी. ज्यावेळेला हा समोरचा रस्ता खराब झाला त्यावेळेला पण आपण 6.5 किलोमीटरचा रस्ता 4-4.5 कोटी रुपये आपण तेव्हा, आता परत खराब होत चाललाय, आता परत आम्हालाच करायला पाहिजे. तर मंडळी, या भागातली, या विभागातली, या गावातली, वाडीतली, वस्तीवरची जवळजवळ सगळी कामं आपण करतोय. आम्ही काय तुमच्याकडे मागतोय? 5 वर्षातनं एकदा आशीर्वाद. बाकी तुम्हाला कोणावर काय प्रसंग आला, कोणावरती अडीअडचण आली, कोण आजारी असलं तरी आम्ही सगळे व्यासपीठावर असणारी मंडळी तुमच्यासोबत असतो. आम्ही कधी तू कुठल्या जातीचा आहेस, कुठल्या धर्माचा आहेस कधी पाहत नाही. आम्ही माणूस आहे एवढं आम्ही समजतो. आणि म्हणून आज हा जो पक्षप्रवेश होणार आहे हा एक वेगळ्या प्रकारचा याचा मेसेज जाणार आहे. कारण आम्ही या संपूर्ण महाड, माणगाव आणि पोलादपूर जेवढे जेवढे मोहल्ले आहेत त्या सगळ्या मोहल्ल्यातल्या लोकांना जेवढं शक्य आहे तेवढं सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करतो.
आम्ही इथं टोलमधून प्रवेश केलेले आहात. आम्ही आहे, अजून पण भरपूर लोक आहेत, 50 जण आहेत ज्यांनी शिवसेनामध्ये प्रवेश केलेला आहे. आमच्या गावातला विकास, आमच्या गावातला माझ्या घरासमोरचा रोड आहे, बरेच वर्षापासून झालेला नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही किती वेळी अप्रुव्हल पण पाठवलेले आहेत, पंचायतमध्ये पण, सभामध्ये पण, आणि मी पर्सनली भेटून पण त्यांना सांगितलं बाबा असा असा प्रश्न आहे, हे आहे, ते आहे. आणि पर्सनली हे पण लेटर पण पाठवलेले आहेत, तरी आमचा काही रोड झालेला नाही, नाही विकास झालेला आहे. जे जसा रोड आहे आज पण आमचा तसाच रोड आहे. दगडा मातीचा रोड जसा आहे तसाच आहे. आम्हाला भरपूर प्रॉब्लेम्स होतात तिथून गाडी न्यायला, आणायला, जाया यायला, पायी वाट पण तिथे एक खाली एक वल आहे, त्याच्यामधून पावसावेळी पाणी पूर्ण रोडवर येतो, आम्हाला चालायला फिरायला भरपूर प्रॉब्लेम होतो. म्हणून आम्ही आता हा पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे आणि आम्ही असा विनंती करतो की आमच्या भरतशेठ साहेबांनी आमचा तो रोड बनवावा, ही आमची नम्र विनंती आहे.